नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील डोंगरगावचे युवा सरपंच संदिप भाऊ नागरे यांचा वाढदिवस देवकी लॉन्स विंचूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. डोंगरगावच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील असलेल्या सरपंच संदिप भाऊ नागरे यांच्या प्रत्येकाला आपलंसं करण्याच्या वृत्तीमुळे आणि सर्वांच्या सुखदुःखात नेहमी आपला खारीचा वाटा उचलणाऱ्या सरपंच संदीप नागरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद माजी अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश डोमाडे, इफको संचालक साधनाताई जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डी के नाना जगताप व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, सहकारी विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे हे उपस्थित नसल्याने सरपंच संदीप नागरे यांनी खंत व्यक्त केली. या प्रसंगी सरपंच संदीप नागरे यांना उपस्थित सर्वांनीच वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
या दिवशी संदीप भाऊंचा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल सर्वांच्या आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने संदीप भाऊंना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
या ठिकाणी आमचे मोठे बंधू संदिप भाऊ नागरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी मोठ्या थाटामाटात उत्साह साजरा होत आहे. त्या अ, अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी खूप जेवढं लोकांचं प्रेम होतं ते सर्वजण इथे सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फोनच्या कॉलच्या माध्यमातून असेल, सर्वजण इथे आवर्जून उपस्थित राहिले आणि संदीप भाऊंना शुभ आशीर्वाद देऊन भावी वाटचालीस अ, भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. त्यासाठी मी सर्व आलेल्या मित्रपरिवारांचे, ज्येष्ठ मान्यवरांचे, सर्व क्षेत्रातील आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी अ, मनोगत माझं मनोगत व्यक्त करून मी त्यांना अ, संदीप भाऊंना शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावचे सरपंच आमचे मित्र संदिप भाऊ नागरे यांचा वाढदिवस आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त इथं जमलेले सर्व मान्यवर आणि संदीप भाऊ संपतराव आणि सर्व सन्मान्य किशोरभाऊ जेवगाले, संतोषभाऊ कांगणे आणि सर्व सन्माननीय संदीप भाऊचा आज वाढदिवस आहे आणि संदीप भाऊ हे डोंगरगावचे सरपंच आहे आणि डोंगरगावचे सरपंच इथपर्यंत न राहता संदीप भाऊला पुढील मी राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू संदीपभाऊ नागरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने उपस्थित सर्व परिसरातील सर्व तरुण, सर्व राजकीय क्षेत्रातील, सामाजिक सगळ्या क्षेत्रातील या ठिकाणी सर्वांनी उपस्थित देऊन संदीप भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या संख्येने जी तरुणाई जमा झालेली, हे संदीप भाऊचं काम आहे. त्यांनी जे काम केलेले आजपर्यंत कमी वेळामध्ये, कमी दिवसामध्ये एक गो डोंगरगावचे तरुण तडफदार सरपंच म्हणून त्यांची या परिसरामध्ये एक चांगली ओळख आहे आणि यांचं काम असंच पुढं जोराने चालू राहो. त्यांना या ठिकाणी मी आई रेणुका मातेचे कृपेने त्यांना आशीर्वाद, रेणुका मातेच्या आशीर्वादाने त्यांना हे काम पुढं चांगलं करण्यात यावं, त्यांच्या हातून चांगलं काम घडावं आणि आमच्या सर्वांच्या या ठिकाणी शुभेच्छा असतील. या ठिकाणी मी त्यांना परत एकदा त्यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय.
वाढदिवसानिमित्तानं राजकीय क्षेत्रातील असतील, सर्व क्षेत्रातील लोक असतील, मला भरभरून शुभेच्छा दिल्या व माझ्यावर जे प्रेम करणारे लोक होते, माझ्या अपेक्षेनुसार जास्त लोक इथं उपस्थित राहून मला शुभ आशीर्वाद दिले आणि एकदम अतिशय कमी कालावधीमध्ये मला तर वाढदिवसाचं माझं नियोजन पण नव्हतं, पण सहकारीच्या संगतीने काल दुपारा नियोजन झाल्याच्या नंतर जी आज भरभरून जी गर्दी बघितली त्याच्यात मी भारावून गेलो. आणि माझ्या वाढदिवसाची मला एकच खंत आहे का माझे आमदार, नांदगाव तालुक्याचे आमदार मान्य सोना सुहास अण्णा कांदे हे आज उपस्थित राहू शकले नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो अण्णांच्याबद्दल. आणि असंच लोकांचं प्रेम माझ्यावर जडत राहो आणि अशाच या पद्धतीनं लोकांनी माझ्यावर प्रेम करावं आणि मला चांगल्या कामात याच्यात कशात असेल मला त्यांनी सहकार्य क मी त्यांना सहकार्य करावं व त्यांनी माझ्यासोबत राहावं ही माझी विनंती.
वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व मित्र परिवार, सर्व बांधव, संदीप भाऊविषयी बोलायचं तर खूप काही बोलण्यासारखं आहे, कारण की संदीप भाऊ हा सर्व धर्माचा लोकांना सोबत घेऊन चालणारा माणूस आहे. अवघ्या गोरगरिबांसाठी रात्री दिवस झटणारा माणूस आहे. मी महाकारुणिक गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो, भाऊला दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या मनातल्या सर्व आशा जेवढ्या.
संदीप भाऊच्या आपले सर्वांचे युवा नेतृत्व संदीप भाऊ यांच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व सन्माननीय व्यक्ती, संदीप भाऊवर प्रेम करणारे सर्व बंधूंनो, भावांनो, भगिनींनो, मातांनो, तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थाने ही शेवटी वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र येतो. प्रत्येकाची संदीप भावाबद्दल जे काही अभिप्राय आहे ते अभिप्राय आपल्याला सगळ्यांना कळत असतात.
निश्चितपणे संदीप भाऊंनी आतापर्यंत काही काही काम केलेलं आहे, खूप चांगलं काम केलेलं आहे. काहीच्या मनामध्ये ते रुजणार आहे, काहीच्या मनामध्ये न पडणार आहे, असे बी काही असते. परंतु मी नेहमी संदीप भाऊंना सांगत असते की आपण काम करीत राहायचं, चांगलं काम करीत राहायचं आणि निश्चितपणे त्याची पावती ही जनता देत असते आणि देत राहते. हे बऱ्याच वेळा त्यांना सांगत असतो, चांगलं काम करायचं आपण. असं काम करायचं की प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपल्या त्या कामाचा ठसा आपण त्या ठिकाणी तिथे पर्यंत पोहोचला पाहिजे. निश्चितपणे जनता आपल्या पाठीशी राहील. त्यासाठी काम केलं तर निश्चितपणे काम करीत असते, त्याला जाहिरातबाजी काही करायची गरज पडत नाही. निश्चितपणे शेवटी लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये आपण ज्यावेळेस पोहोचतो कामाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण हा विषय, राजकारण हा विषय नक्की केला पाहिजे.
मान्यवर दोन चार किती बोललं तरी वेळ कमीच पडेल. सरपंच पदापासून वेगवेगळ्या पदावरती संदीप काम करताय. समाजासाठी कोणाच्याही सुखदुःखामध्ये धावून जाण्यासाठी संदीप अहोरात्र तयार असतात. आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे आलेल्या संधी ही प्रत्येक वेळेला संधी येत नाही. संदीप भाऊ आलेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे. एवढा परिवार, कार्यकर्ते आणि नेते तुमच्या पाठीशी उभे आहेत. एवढी उपस्थिती मला भाऊचा दुपारी बारा वाजता फोन आला आणि मी थोडे काम होत.
आज आपण ज्यांचा अभिषेक चिंतनानिमित्त इथं जमलो असे आपले सर्वांचे लाडके संदीप भाऊ. सांगितलं की संदीप भाऊ कोण आहेत, कसे आहेत. आमच्या देवा ग्रुपमधले आदर्श नेतृत्व म्हणणार म्हटलं तरी वावं आणि खंदे समर्थक म्हणून त्यांची ख्याती आहे. ते फक्त निफाड तालुक्यातच नाही तर आमच्या सिन्नर तालुक्यात देखील संदीप भाऊंची प्रचंड ख्याती आहे. आणि संदीप भाऊंचा जे संदीप भाऊंची कार्यकर्ता जोपासण्याची जी पद्धत आहे खरं तर ती अण्णा
दिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित संदीप भाऊंचे सर्व मित्रपरिवार, ग्रामस्थ व डोंगरगाव मित्र परिवारातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाला. प्रथमतः मी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद. तसं बघितलं संदीप भाऊंचा परिचय, परंतु एक थोडासा अनुभव सांगायला काही हरकत नाही.
या व्यक्तीचं नाव ऐकताना बरंच काही खूप ऐकलं होतं, परंतु म्हणतात ना का ज्यावेळेस आपल्याला त्या
सर्वांना नमस्कार. आज या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक आणि लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक आदरणीय पंढरी मामा थोबे, त्याचप्रमाणे कोकणकऱ्याचे आमचे बंधू चंदूभाऊ सांगळे, त्याचप्रमाणे आमच्या व्ही एन नाईक संस्थेचे ज्येष्ठ संचालक कुंदा नाना, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष आदरणीय गणेश भाऊ लोहाणे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर सर्वच मान्यवर उपस्थित आहेत आमचे सरपंच सचिन भाऊ. मी व्यासपीठावरील सर्वांची वेळ झाली असल्या कारणाने माफी मागते आणि आज संदीप भाऊच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले त्यांचा सर्व मित्र परिवार, आपतेष्ट नातेवाईक, सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू आणि सगळेच जण आज या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. खरं म्हणजे संदीप भाऊ हा तुमचा आमचा सगळ्यांचाच लाडका भाऊ आहे आणि त्यामुळे ही इतकी उपस्थिती असणं स्वाभाविक आहे. असं म्हणतात की जी आपल्यापेक्षा मोठी माणसं असतात ती जेव्हा आपल्याला ओळखतात त्यावेळेला आपलं जे कर्तृत्व असतं आणि आपल्यापेक्षा लहान असणारी माणसं जेव्हा आपल्याला ओळखतात ती आपली लोकप्रियता असते. परंतु या लाडक्या भावाच्या बाबतीमध्ये आपण सगळेजण बघतो आहोत की अतिशय मान्यवर मंडळी सुद्धा आणि अतिशय छोटी मंडळी सुद्धा त्याला आशीर्वाद देण्यासाठी, त्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपणा सर्वांच्या वतीने संदीप भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
आज दोन जानेवारी म्हणजे नवीन वर्ष लागलं आणि त्याचा हा दुसरा दिवस आणि सर्वांच्या आणि आपल्या सर्व परिसराच्या आनंदाचा आजचा दिवस. या डोंगरगावचाच नव्हे किंवा या विंचूर पंचक्रोशीतच नव्हे तर या निफाड तालुक्याचं भूषण आदरणीय संदीप भाऊ नागरे यांचा आज जन्मदिवस. मी प्रथम आमच्या बोकडदरेच्या वतीनं, आमचे लग्न ग्रामपंचायतीच्या वतीनं या कर्तबगार आणि पहाडासारख्या उंच व्यक्तिमत्वाला मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खरं जर इथं पाहिलं तर आज या स्टेजवर आपल्या सर्वांचे लाडके नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय पंढरीनाथजी थोरे साहेब, इफको या संस्थेच्या आदरणीय साधनाताई जाधव, संचालिका साधनाताई जाधव, त्याच्यानंतर आमचे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री गणेश डोमाडे, आमचे मित्र ॲडव्होकेट क्षीरसागर, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे संचालक फुलझारी नाना काळे, शेवाळे साहेब, माननीय विलास भाऊ गोरे, सोमनाथ भाऊ नागरे, सोमनाथ भाऊ तानक, सर्वच आणि या गावचे सरपंच विष्णुनगरचे आणि सर्वच तोलामोलाचे मान्यवर इथं उपस्थित राहिलेले आहेत. तसं जर बघितलं तर अत्यंत धावपळीचा दिवस आणि अत्यंत कमी वेळामध्ये हा हॉल इथं जो भरलाय त्याला कारण म्हणजे सागर बापू वाघ आणि हे सर्व त्यांचं मित्रमंडळ, मग कांतीलाल नागरे असतील, संपतराव नागरे असतील आणि समस्त डोंगरगावकर आणि या पंचक्रोशीतले. माझी तर अशी विनंती राहील या निमित्ताने की कोणाच्या.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.